सर्वांना आशीर्वाद द्यावे.
सत्कार दिले ना.
तनु मनु जेवे चरणासी लागावे, अगरबता करावे दास्य सकळ.
घे ना, काढ ना, काढ ना. काढ ना, काढ ना.
त्या ज्ञानोबारायांच्या वचनाप्रमाणे
दोघांचे फोटो दोघांचे
आपण आपल्या जीवनात आपली ज्या संतांवर श्रद्धा असेल त्या संतांच्या चरणी श्री गुरु मानून सदैव नतमस्तक असणं, कायेने वाचेने मनाने आणि गर्वरहित त्यांची सेवा आपण सदैव करत राहणं हेच आपल्या कृतीचं एक फळ आहे आणि हा संतांचा आपल्याला आशीर्वाद आहे. याचाच आधार घेऊन जे आपल्या सद्गुरू किसनगिरी बाबांच्या परंपरेचे आता उत्तरदायित्व ज्यांच्याकडे आपण दिलेलं आहे, महंत आदरणीय श्री प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या पिताश्रींच्या वस्तीवर, बंधूच्या वस्तीवर आता त्यांचं काही राहिलेलं नाही, दावा सुद्धा करून टाकलेला आहे. कोणी कोणाकरता रडायचं सुद्धा नाही, असं सगळं झालेलं आहे. संन्यासी म्हणजे नुसतं भगे कपडे केले म्हणजे होत असते असं नाही. प्रयागला सर्व शास्त्र पद्धतीनं सर्व विधी पार पडलेला आहे. देवगडला आपण सुरुवातीला केलाच होता, राहिलेला विधी पूर्ण पार पडलेला आहे. परमपूजनीय वंदनीय काकांच्या प्रेमाकरता आणि बंधूंच्या प्रेमाकरता आणि स्वामींच्या आदेशाप्रमाणे आपण सर्व भक्त मंडळ, आता सर्वांचे नाव घेण्याची आवश्यकता नाही, स्वामीजींनी नाव घेतलेलंच आहे. सर्व बाबांच्या सेवेतील संत मंडळी, कीर्तनकार, गायक, वादक आणि सर्व परिसरातील दोन्ही जिल्ह्यातील सर्व भक्त मंडळ, आपल्याला संख्येने बाकीचं काम करायचं नाही, जे करायचं आहे ते श्रद्धेने करायचं आहे आणि निरतिशय सदैव आपल्याला करायचं आहे. आम्ही बोललो होतो, म्हटलं फार गर्दी म्हटलं की मग दर्दी माणसाला त्रास होत राहतो, परंतु आता स्वामींनी बरोबर केलं. एक मनुष्य माणसाचा म्हैस घेऊन विकायला गेला, विकायला माणसं याच्या गावाला म्हशीची किंमत किती म्हणले 2 रुपये. असं एवढी स्वस्त म्हैस, म्हशीची किंमत तुम्हाला सांगते ना किती आहे, मग द्या म्हणले आम्हाला. नाही नाही म्हणे तसं नाही. मग त्याच्यानंतर कुत्रं होतं एक, कुत्रीची किंमत आहे म्हणले 15,000. मग जे कुत्रे घेईन किंवा ते का पशु घेईन त्याला ते म्हैस द्यायला ते म्हणजे 15,000 किंमत आहेच, त्याच्याबरोबर अधिक कुत्रंही भेटते ना सांभाळायला. तसं आता स्वामींनी सांगितलं 200 भक्त गेले आणि 300 वस्तीवरची माणसं.
एकूण संख्या बरोबर केली जेवढे करायचे. पण पाऊस जर असताना तर काकाला सुधारलं नसतं काय करावं ते. स्वामी म्हणले तू आता आम्ही काय करावं. पण आता सगळं ताण स्वामीला आहे, साहेबांना आहे, सगळे संख्या आलंच पाहिजे. प्रेमाकरता आपण एकत्र आलं पाहिजे. परंतु आपल्याला परिस्थिती पाहून सगळं कालमान पाहून सुद्धा केलं पाहिजे. आता आपले काका पाटलाकडे, जपे पाटलाकडे सगळे कार्यक्रम आहेत. सरांना निरोप दिले की आंबे आता खराब झालेले आहेत, आंब्याचा रसाऐवजी आता आपल्याला हा दुसरा रस करायचा. आंब्याचा रस हा गौण आहे, पण आता आपल्याला बाबांच्या कृपेने ब्रह्मरसाचं पान करायचं आहे. हे आपल्याला करता आलं पाहिजे. ते करण्याकरता हा सत्संग असतो. सर्वांनी एका श्रद्धेने आणि एका विचाराने एका सुखाकरता एकत्र येणं हेच ब्रह्मरसाचं पान आहे. लग्नातही माणसं एकत्र येतात, पण आता जावकांना जावं नाही गेलं तर काय म्हणते, अशा अनेक अडचणी अनेकांना असतात. आणि जरी असलं तरी ते हाडामासाच्या नात्याच्या संबंधातून कार्यक्रम असतात. हा ईश्वराच्या संबंधातून कार्यक्रम आहे आणि संतांच्या श्रीगुरूंच्या सान्निध्यात माध्यमातून हा कार्यक्रम आहे. बाबांची आपण आरती केली, पूजा केली, नैवेद्य दाखवला. बाबांचं कसं आता खूप आता स्वामी आमचं म्हणतं भालदार सोबदार गाडी घोडे सगळं बाबांच्या कृपेनं आहे आम्हाला. पण बाबा त्या काठीत पिशवी घालायचे, कोणी मागे पुढे नाही, काही नाही. मुरम्याला जाताना दिसायचे पण गोदेगावला जायचे, जायचे एका दिशेने, जायचे एक दुसऱ्याच गावाला. एकदा बाबांना विचारलं, म्हटलं बाबा तुम्ही तर मडकीला गेले होते आपल्या धामोरीला पलीकडे. ते म्हणले नाही, हुलकणी द्यावं लागते. आता हे काय समाजात तर आलंच पाहिजे, पण समाजाची कामं इतकी असतात, पोट दुखणं, डोकं दुखणं, अमुक होणं, तमुक होणं. आता आम्ही दर गुरुवारी पाहतो स्वामी ते सगळे की विवाह होत नाही, झाला तर टिकत नाही, मुलगा ऐकत नाही, सुनबाई अमुक अमुक, हे सगळे गाराणे आयुष्यभर आहेत आपले. हे कधीच न संपणारे असतात. हे गाराणे आपण जेवण करताना कोशिंबीरसारखे वापरायचे असतात. बाकी जो मुख्य पदार्थ आहे तो खायचा असतो. देवाकडे संताकडे जाताना हे घेऊन जाऊ नका असं आम्हाला म्हणायचं नाही, परंतु याच्याकरताच आपण तिकडे नाही जायचं. आपल्याला संतांनी जे मिळवलं ते मिळवण्याकरता जायचं आपल्याला. बाबांनी एवढं सगळं केलं आणि आंघोळ करायची तर प्रवरेच्या तीरावर कधीतरी दुपारी ते खडकावर कुठंतरी करायचे, स्वतः हाताने कपडे धुवायचे. आता आम्हाला माणसा पावला पावला परत माणसं आहेत सगळे, ही त्यांची कृपा आहे. आणि कुठं जात होते कुठं येत होते काही कळतही नव्हतं माणसाला. त्यावेळेस काही फारसं एवढं महत्त्वही वाटत नव्हतं. आणि काहींना असं वाटत आहे भील बाबा कधी कधी जातीवर माणसं ओळख करत असतात, पण जे जात असते त्या जातीनं माणसाला पाहणं हे काही बरोबर नाही. ते जात केव्हाची गेली बाबाकडून, ते सर्वांचे झालेले होते, सर्वांच्याकरता काम करत होते. म्हणून बाबा इतक्या अडचण येतो त्यांनी काम केलं. एकदाच आम्ही गोदेगावला बाबाच्या अंगाला इतकी ताप होती, परंतु अशा याच्यात पण भोजा तिथे खड्यात होते आणि तिथूनही पुन्हा वस्तीवर फिरायला लागले.